तर या मोर्चानंतर उद्धव आणि राज ठाकरेंनी निवडणूक आयोगासह महायुती सरकारवर कडाडून हल्ला चढवला. मतदार याद्या चोख करा आणि मगच निवडणुका घ्या अशी भूमिका राज ठाकरेंनी मांडली. दुबार तिबार मतदान करणाऱ्याला फोडून काढा आणि पोलिसांच्या ताब्यात द्या असंही Raj Thackeray म्हणाले. तर Uddhav Thackeray आणि शरद पवारांनी देखील मतदार यादीतील घोळावर भाष्य केलं. दरम्यान मतदार याद्यांमधल्या घोळावरून Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंसह शरद पवारांनी निवडणूक आयोगासह सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलं.
आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड. हे सगळे दुबार मतदार आहेत. हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत हे. म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो. आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही, कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणालाही घाई? पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, पाच वर्ष. अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? पाच वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं. कल्याण ग्रामीण, डोंबिवली, मुरबाड आणि भिवंडी मधले मतदार आहेत. या इकडच्या मतदारांनी इकडच्या इथल्या मुंबईच्या Malabar Hill मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे. साडेचार हजार मतदार हे या ठिकाणी राहणारे यांनी Malabar Hill मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे. त्यातल्या अगदी नावाला म्हणून मी तुमच्यासाठी हे एवढे मतदार आहेत. हे.
शोलेमध्ये एक डायलॉग है, दूर काय दूर गांव में जब आधी रात बच्चा रोता है तो माँ कहती है सो जा नहीं तो. तसं आज तुम्हाला सांगतोय की आता जागे झाल्यात, जागे राहा, नाहीतर अॅनाकोंडा आ जाएगा. या अॅनाकोंडाला आता आपल्याला कोंडावंच लागेल, कारण नाहीतर हे सुधारणार नाहीत.
खोटं जे आहे ते सांगण्याचा, सिद्ध करण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात. याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं, पाठपुरावा करतं आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे, काही करा पण आम्ही हा मतदानाची करून पाहणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार.